नमस्कार सर, अ, तुमचा परिचय द्या.
नमस्ते. नितीन भीमराव कदम, राहणार निमणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बरं, तुम्ही आता हा वांग्याचा प्लॉट केलाय, व्हरायटी कोणती सर ही?
ही कुडची वांग आहे, देशी टाईप.
देशी टाईपमध्ये.
हां हां.
बरं, तर आता किती दिवसाचा प्लॉट झाला हा?
हे अडतीस दिवस झाले.
अडतीस दिवसाचा झाला.
हां.
बरं, अ, काय काय वापरलं याला आपण?
ह्याला सगळं एस टी वैदिकचं प्रोडक्ट वापरले.
बरं, किती बॅग कृषी अमृत वगैरे वापरले?
त्याला पहिला डोस आपण सगळा एस टी वैदिकचा पाच पोत्याच टाकला होता.
बरं, R N P H
R M P S सगळं पूर्ण डोस दीड दीड किलो टाकलं होता.
दीड दीड किलोचं. किती किती गुंठे क्षेत्र आहे हे?
हे वीस गुंठ क्षेत्र आहे.
वीस गुंठे क्षेत्र.
हां.
तर काय अनुभव वाटतो तुम्हाला? आता किती दिवसाचा प्लॉट झाला हा?
अनुभव म्हणजे अडतीस दिवस झाले.
अडतीस दिवसाचा झाला.
हा.
तर अडतीस दिवसामध्ये काय चेंजेस वाटले तुम्हाला?
आणि अशी त्याच्या म्हणजे असे ह्याच्या आधी आम्ही करत होतो खरं हे असं म्हणजे फुटवं सगळं.
हां.
आता शेंडा आणि फुटवा वळकना आणि फुलाची साईज एकसारखी सगळी फुलं आता सेटिंग व्हायला लागले सगळे हळूहळू.
बर. हां.
ती एक आणि पानाची साईज आणि ग्रोथ, कुठं कीड नाही काय नाही, जब- म्हणजे रिझल्ट चांगला आहे, काय अडचण नाही.
बर. हां.
आता परवा शिलाजी त्याच्यानंतर काय
बरं, शिलाजीत ट्रीटमेंट बद्दल तुम्ही आता व्हिडिओ वगैरे बघतात का युट्यूबला?
बघतोय, बघितले बघितले.
बरं, तर आता जे राम सर आहेत तर त्यांनी शिलाजीत ट्रीटमेंट काढलेली, ते म्हणजे काय की सुपरफास्ट रिझल्ट येतात तिचे.
सुपरफास्ट रिझल्ट आहे. मी एक हात झालाय त्याचा.
तर काय काय अनुभव घेतला तुम्ही त्याचा?
मी सेटिंग चार्जर आणि फ्लावर चार्जरचा शिलाजीत करून म्हणजे भिजत घालून फ्रूट चार्जर मध्ये, हा ती leaf charger ती भिजत घालून स्प्रे घेतला त्याचा.
जी एल एस क्यू ट्रीटमेंट आहे ती leaf charger, quality charger आणि सेटिंग चार्जर, तिघं भांड्यांमध्ये वेगवेगळे भिजत घातले.
हा, वेगळे वेगळे सव्वा सव्वा लिटर मध्ये ते एक नंबर रिझल्ट त्याचा.
मग काय केलं त्याचं?
गाळून घेऊन स्प्रे ते फ्रूट म्हणजे वरनच फवारलाय स्प्रे फ्रूट चार्जर मध्ये भिजत घालून.
कशामध्ये भिजत घातले ते? फ्रूट चार्जर मध्ये. बरं, म्हणजे एल एस क्यू हे काय केलं की फ्रूट चार्जर मध्ये भिजत ठेवले.
हा, भिजत घातले हा दोन दिवस.
बर, हा, दोन दिवस भिजत घातले.
हा, आणि मग नंतर स्प्रे घेतला त्याचा गाळून घेऊन सगळे सगळे सगळ्याकडे घेतला.
बर, सगळीकडे स्प्रे घेतला का? बरं, तर मग त्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
त्याच्यानंतरच मला हे सगळं फुटवं वगैरे जास्त म्हणजे पहिल्यापेक्षा जास्त ग्रोथ मिळाली. आणि पानं जी अशी झुकत होती ती
प्लॉट उठला लगेच.
हा,
अशी स्ट्रेट उभा राहिली सगळी पानं.
म्हणजे हे जे पानं आहे तर ते पूर्ण अशी वाकत होती खाली,
हा हा, ती सगळी पानं खाल्ली. हा, सगळी खालनं पाक सगळी पानं वर आली.
वरती आली, म्हणजे अशी पूर्ण तलवारीसारखी वरती.
हा, पूर्ण तलवारीसारख्या उभा राहिली सगळी.
बर
उचलून मला घ्या असं कोण तर असं बारक्या मुला अशी पानं पण म्हणायला लागली.
बर.
नाही तसं फरक पडलाच.
बर बर.
मी साहेब माळे साहेबांनी लगेच फोन लावला दुसऱ्या दिवशी मला.
किती दिवसात तुम्हाला स्प्रे दिला नंतर किती दिवसात ब- बदल जाणवला?
दुस एक दिवस घ्या दुसऱ्या दिवशी लगेच एवढा फास्ट म्हणजे अशी सगळी एकसारखी झाली.
लगेच एवढा फास्ट? बर.
आणि ती पानं पहिल्यांदा खाली अशी झुकत होती, अशी हीच झाली, खडीच
हम्म.
म्हणजे दुपारी आलं
झाली.
म्हणजे त्यात जीव आला म्हणा, जीव
दुपारी आलं की
हा, जीव आला म्हणजे अशी पहिल्यापेक्षा फ्रेश वाटायला लागली.
आला त्यात, फ्रेश वाटायला लागली.
म्हणून यासनी साहेबांनी फोन लावला, म्हणलं असं असं जबरदस्त शिलाजीचा जी फॉर्म्युला काढलाय तो जबरदस्त म्हणजे अति जबरदस्त जाईल.
हां. बर बर तुम्ही भाजीपाला तरकारी पिके किती वर्षाला करताय हो?
त्यात काय मी मस्त दहा बारा वर्ष झालं करतो.
करताय आहे की नाही?
होय,
म्हणजे वांगे पीक कितीदा केलं ह्याच्या अगोदर?
दोनदा केले.
केलं होतं आहे की नाही?
होय, असं नाही, असं आलंच नाही.
आ- असा कधी प्लॉट होता?
हा, असं प्लॉट नाहीच, कधीच नाही.
असा प्लॉट कधी जुळला होता का? बर
अजून आमच्या भावात आहे, त्याला सांगितलं मी वापराय, तरी पण त्यानं काय अजून प्रयत्न केलेला नाही त्याला.
बर.
ते तुमच्या दिवसाच्या अगोदरचा किती दिवस आहे?
हा, वीस दिवस आधी आहे.
आपल्या वीस
वीस दिवस अगोदर.
वीस दिवस.
दिवस अगोदर आहे.
हा, असं फुटवं बिटवं ही नाहीत तरी त्याचं एवढं.
हं. नाही.
हा,
बर.
आणि मी ह्याच्या मागे पण दोन वर्षाच केलता.
हम्म
मी एक वर्ष कुठला तर एक आड एक वर्ष गॅप येतोच वांग्याचा प्लॉट मला.
हा
बर.
त्यावेळी असा नव्हता, चार महिने चालायचा. म्हणजे असं अडतीस दिवसात एवढी ग्रोथ मला बघितली नाही. ते दोन अडीच तीन महिन्याच्या प्लॉटच्या पुढला पाहिजे असं ग्रोथ त्याला.
बरोबर आहे, एवढी ग्रोथ होतच नाही.
हा,
नुसतं ग्रोथ झाली असं नाही सर. आता ह्या जर बघायला गेलो, एक कुठलं जरी झाडं घेतलं, हे जे फुलं
आणि फुट
सगळ्या कळा फुलं भरल्या
सगळे फुलं भरले हो काय प्रत्येक ह्याच्यात हायच ही प्रत्येक ठाप्याला आहेच
फुलकळ्यांची संख्या जर बघायला गेलो, हो प्रत्येक पेऱ्याला किती हो काय एक दोन तीन चार चार आहेत. जिथं पान आलंय तिथं चार चार फुलकळ्यांची संख्या आलेली आहे.
हायच.
हो काही
हे बघा इथं पण आहे, इथं एक आहे, इथं पण आहे, इथं पण
ते बघा आता फुल सेटिंग व्हायला लागले
अगदी
एक आहे.
प्रत्येक याला आहेच.
जबरदस्त.
हे इथं खाली आहेच, हे काय हे बघा,
प्रत्येक याला आहेच,
आणि फुटवे जबरदस्त आहे.
इथं खाली आहे.
हे बघा
म्हणजे खाली तळ तळापासून जर बघायला गेलो तर खोड अगदी किती मजबूत झालेलं आहे.
आणि मेन जो खोड खोड आहे का त्याची साईडच्या फुटव्याची जाडी
एक सारखं सगळे फुटवं झाले.
हम्म अगदी एक एकसारखीच आहे.
आणि खोडाची पण जाडी तेवढीच आहे.
आता ह्या सर आपण मगाशी पान बघत होतो, पानाची जी लव आहे ती मला जरा हे करून दाखवा बरं सर.
लव आहे, क्रंची लागते बिस्किट खाल्ली आहेत, कार कार वाजते,
हा का दावा दावा बरं, कसा आवाज येतो सर?
कार कार करते असं कुरकुरीत आवाज येते.
कुरकुरीत आवाज येतोय त्याचा, म्हणजे त्याला
भोपळ्याच्या
हा
भोपळ्याच्या पानासारखं येते.
पानासारखं दिसतं. हो
म्हणजे ह्याच्या अगोदर सर अशी क्रंची पान असायची का?
नाही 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 तसं नाहीच. असं मऊ त्याच्या वास ही लवच नव्हती पहिले, लव नव्हती.
लव नव्हती. लव म्हणजे काय माहितीये का सर, म्हणजे स्वतःच संरक्षण हे स्वतः करायला लागले.
हा
पूर्ण पांढरं दिसतंय.
पांढरा, हा लव नाही अशी पहिले नव्हती.
पाठीमागची जी लव आहे,
लव आहे हे बघ, हे जे असली पाणी, पण ही लव पाहिली किती जबरदस्त आहे पुढून पण.
जे पाठीमागची जर बाजू बघायला संरक्षण प्रणाली हे नैसर्गिक झालेली अशी होती का सर अगोदर?
जे संरक्षण प्रणाली ही पूर्ण.
नाही नाही अशी नव्हतीच. अशी नव
म्हणजे हे अगोदर ह्या वर्षी आपण SCT वैदिकचा वापर केला आणि शिलाजी ट्रीटमेंट वापरली, त्याचा बेनिफिट आपल्याला
सगळा सगळा पूर्ण वापरली. एकच हात झालाय तर तेवढ्यात एवढा फरक.
जर हा जर कंटिन्यू जर स्प्रे होत राहिला, कंटिन्यू होत राहील तर आहे की नाही?
कंटिन्यू आता चालू ठेवणारच आहे मी याला. एकच नंबर आहे, काय अडचणच नाही.
तर आपल्या भागातले जे काही शेतकरी आहे सर, तरकारी शेतकरी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
होय, मी सा प्रयत्नच करणार सांगायचा वापरा, मी वापरले काय ऍडव्हर्टायझिंग करायचं काय नाही.
बर हां
शेतकऱ्यांना शेतकऱ्याला सांगितलं फायद्याचाच असते.
हां
तो कंपनी बाबा हे कर ती कर, काय मला कमिशन तर कोणाला देणार नाही.
हम्म
शेवटी वापरून बघा प्लॉट, मग सांगा.
बर.
थोड्या क्षेत्राला वापरा, मग तुम्ही ट्राय करून बघा.
आपलं टोटल
आता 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 जे शेतकरी येते तुम्हाला काय म्हणतात,
आपलं टोटल क्षेत्र किती?
आता शेतकरी सगळे हीच विचार आहेत काय वापरले म्हणून, काय केले, हा वेगळे पण काय केले.
वेगळं पण जाणवते. आता पाठीमाग बघतो सर, सरीतलं अंतर किती आहे आहे की नाही?
हे पाच फूट आहे, हो दोन फूट आहे.
आणि झाडातलं अंतर किती आहे? आता तुम्हाला काय वाटतं, हे जे दोन फुटावर झाड लावले, हे काय मध्ये स्पेस कुठं राहिलाय का हो?
आता ही एवढे दिवस आहे म्हणल्यावर आता पुढं थोडा चालू झालेला नाही.
अजून तोडा तर चालू झालेला नाही. आता तुम्हाला काय वाटतं अंतर किती असायला पाहिजे होतं?
अंतर असं सहा फूट बाय तीन पाहिजे होतं असं त्याला अंतर.
सहा बाय तीन पाहिजे होतं, ते सुद्धा कमी पडलं पडलं असतं.
हा सहा बाय तीन कमी पडलं. होय,
जे ह्या एवढा जवळ लावण्याचा उद्देश तुमचा असा होता की देशी व्हरायटी ही
देशी वराड्यामुळे एवढं झाड मोठं होणार उत्पन्न मिळणार नाही.
मिळणार नाही,
हायब्रिड वाणी वाढले.
पण त्याच्या हा हायब्रिड म्हणजे दुसऱ्या वाहनामुळे झाले ते
म्हणजे हायब्रिड
वाण देशी आहे का वाढ हायब्रिड वाणी होते,
हायब्रिड वाणी झाले.
हायब्रिड झाली. म्हणजे राम सर नेहमी म्हणतात बघा, व्हरायटी महत्वाची नाही, त्याचं
व्हरायटी महत्वाची नाही.
हा ती पोषण चांगलं झाल्यामुळे त्याची वाढ पण एवढी नसते आणि फुटवा पण एवढा कधी वांग्याला नाहीच.
पोषण महत्वाचं आहे. बर
एक शिवडी येते, मग कुडची वांग कसं आहे आमच्या भागात भरपूर चालते, देशी वांग खाल्ल्यागत लागते याला.
बरोबर आहे. हा
मग दुसरे कसे व्हरायटी दहा त्र्याण्णव हर्षे भरपूर प्रकारचे हायब्रिड पीक आहे ती, तर त्याच्यात काही म्हणजे त्याला उत्पन्न जास्त चव नाही, म्हणून आम्ही ही लावतो व्हरायटी.
हम्म हम्म चव नाही. चविष्ट व्हरायटी म्हणून ही नावाजली जाते.
हा लावली. उत्पन्न कमी आहे तर ह्यावेळी आता एक टाइमला पंधरा दिवसात जरी दहा दहा एका टायमाला वांगी निघणार आहे. हा प्रत्येक फुटव्याला एक वांग आहेच, दहा वांगी निघणारच.
एका झाडाला एका झाडाला जर दहा वांगी निघाली तर रोपं किती सर?
दोन हजार रुपये
दोन हजार गुणिले दहा
दोन टन तोडा.
पहिलाच तोडा.
एका तोड्याला.
असं माझं हीच आहे, रेकॉर्डच आहे, म्हणजे करणारच ती.
हे जे जर व्हिडिओ बघितलं तर लोक काय म्हणते, अतिशयोक्ती लई तुम्ही बाता मारताय असं वाटणार आहे की नाही?
नाही नाही नाही, त्याने येऊन बघावं, बघून सांगावं.
नाही, आपण काय करूया सर की जेव्हा आपली पहिला तोडा होईल ना किंवा मग जेव्हा
हां,
आता ह्या झाडाला का नाही, ह्या बघ,
हार्वेस्टिंगला बाग राहील तेव्हा पण आपण एक व्हिडिओ शूट घेऊया.
हम्म
ह्या झाडाला ह्या झाडाला एका झाडाला दहा फुटवे आणि आता ह्या फुटव्याला प्रत्येक पान
बरोबर.
एका झाडाला दहा फुटवे आणि एका एका फुटव्याला एक वांग.
आणि परत आणि
एक वांग मी तसं धरलंच ती
हां
ते नव्ह ते ह्या फुटव्याला म्हणजे ह्या ह्या सुद्धा फुटव्याला
एक वांग.
हम्म
हे फुटवा मेन, तर ह्याला एक दोन तीन चार पाच, परत ह्याला पाच फुटवे, म्हणजे
तीन चार पाच त्याला आणि पाच फुटवे फुटले, म्हणजे किती त्याला लेकरं झाली, म्हणजे त्याचं गणितही आपल्याला बांधता येणार
हा हा असं म्हणजे त्याचं हे आहे, येणार नाही.
आणि पानाची साईज अशी वांग्याची शिरा शिरा म्हणा,
नाही. कुठलं पण एक पान घ्या बरं. हा ती घ्या बरं पान, साईज बघा बरं सर.
साईज बघा. आणि शिरा जी शिरा लव
हम्म ही पाठीमागची लव बघायला गेलो सर, झूम करू, हे प्लॅस्टिकचं पान आहे काय असं वाटतंय आहे का नाही?
हे पेंट केले का दिसते, पान असले का
हे ओरिजिनल पान आहे असं कोण म्हणलं का सर याला?
ते सगळे शिरा सगळं हे झाले.
बघा हे कसलं अजून लव.
म्हणजे पेट्यांची संख्या जर बघायला गेलो
आणि ही तळातलं पान असून ह्याच्यावर लव बघा किती आहे, म्हणजे अशी कूस कूस म्हणा, जुनं पान आहे.
आणि हे जुनं पान आहे सर, जुनं पान आहे, ह्याच्यावर कुठं नागाळी किडींचा प्रादुर्भाव कुठे दिसतो का सर?
काय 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 नाही.
वांग्यामध्ये किडीसाठी लोक एवढे त्रस्त झालेले आहेत हे का नाही?
होय होय होय,
तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
वांगे कीड म्हणून माणसं लावत नाहीत वांगे, पण ही प्रो ही जर प्रोडक्ट वापरलं त्यांनी तर त्यांनी निवांत.
बर हां
मी आठ दिवसात ना एक स्प्रे असतोय, मी एक म्हणजे काम काम ह्याच्यातच असतोय, कामा वगैरे शेतीत, त्यामुळे सगळं बघ बघतच मी बघतोय.
बर, आठ दिवसात एकदा स्प्रे मारताय, आम्ही आलोय म्हणून म्हणताय का?
आठ दिवसात एकदा स्प्रे मारतोय. नाही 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 साहेबांनी माहिती आहे गॅस
खरंच आहे, आठ दिवसात एकदा स्प्रे.
आठ आठ दिवसात नाही येत असं.
आठ दिवसात एकदा स्प्रे असतोय. आता ह्याला पेस्ट क्लीनर आणि डिसीज फायटर तर कालच घेतला बघा, भिजत घालूनच ती घेतली आम्ही दोन दिवस ती, एवढा बदल.
बर बर, म्हणजे एवढा बदल झाला आपला.
आता टेन्शन नाही काय औषध मारायचं याला, आता विषय नाही.
बर, म्हणजे शेतकऱ्यांनी शेती ही टेन्शन घेऊन अवघड केली आहे
निवांत निवांत, खरंच निवांत, म्हणजे अगदी निवांत घरात घरात बसून शेती करायची असे झालेली आहे.
का नाही?
टेन्शन नाही, रानात आलं मूड गेला, हे असंच रोग दिसतोय आज, याला नवीनच काय तर रोग आलाय, काही टेन्शन नाही.
हम्म हां
जबरदस्त ही राम सरांनी म्हणजे रामच एक अवतरल्यागत झाले खरंच.
आहे का नाही?
रा मी आता जलामल्यापासून पाठीव पंप द्राक्षाला घेऊन पॉवर पंप असू नाही चाला येत नाही, असं पडलोय दोन तीन वेळा, तवापासून शेती करतो, तवापासून औषध फवारतोय मी.
हां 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 बर, एवढे औषध मारलेत. बर
गुंट्याला टन मिरची ह्याच्यात काढली मी, म्हणजे आपल्या केमिकल मध्ये, ह्याच्यात दोन गुंठ तयार ठेवणार आहे मी, एक प्लॉट करणार आहे त्याचा
हां बर बर, टोटल टोटल शेती किती सर आपली इथे?
तीस गुंठ.
तीस गुंठ टोटल, तीसच गुंठ शेत रे.
हा तीसच गुंठ बाहेर कराय घेतोय.
बर, एवढी हौस.
हा वय अडतीस.
आपलं वय किती सर आता? आहे ना? ह्या वयात जर तुम्ही शेतीबद्दल एवढं प्रेम असेल तर
हम्म होय होय आता शेती सोडून कुठं जॉबला जायची तयारीत होतो. आता ही बाग काढली, अर्धा एकर अर्धा एकर ठेवली, पण त्यानं पण दगा दिला बघा ती, म्हणजे पहिल्यांदा ही वापरली.
बर बर जर तुम्ही सर त्यांनी दगा दिली, खरं आपण काय करायचं सर, त्याला वैदिकचं पोषण दिलं तर शंभर टक्के सर ती जाईल का आपल्याला सोडून?
हा, आता त्याला वापरणार आहे सगळं प्रोडक्ट यावेळी करणार आहे.
तुम्ही आता इथं डेमो म्हणूनच घेतला ना वांग्याचा, आहे की नाही?
डेमो म्हणूनच घेतले मी. होय,
आता द्राक्षावर पण जर ह्या प्रयोग जर तुम्ही केला तर काय होईल हो? काय वाटतं तुम्हाला?
द्राक्षाला पण भरपूर, म्हणजे मी व्हिडिओ पण बघितली ती, जबरदस्तच व्हिडिओ.
हां, जसं तुम्ही सर युट्यूबला किती व्हिडिओ बघितले असतील आतापर्यंत?
आतापर्यंत दोन तीनशे व्हिडिओ बघितला असतील.
बघितले आहे की नाही?
होय होय, सगळ्या सगळ्या हा आपल्या त्याच्यापेक्षा भारी आहेत माझ्या, मला असं वाटतं कॉन्फिडन्स आहे.
जसं युट्यूबमध्ये जे रिझल्ट बघितले ते रिझल्ट आपल्याला दिसतात का हो?
तिने शंभर टक्के वापर केला आहे.
शंभर टक्के वापर केला, शंभर
हा
शंभर टक्के म्हणजे
टक्के
है ना,
शंभर टक्के.
शंभर टक्के शंभर टक्के केला.
त्यात काहीच बदल केलेला नाही.
हे मला बघायचं एकदा तर बघायचंच का, तर आपण एवढ्या वर्ष झाले, पंधरा वीस वर्ष झाले बघतोय शेती करतोय,
नाही,
हम्म
तर हे आपण केमिकल मध्येच मारून फवारून ही आणा ती औषधं आणा, डेमोला घ्या, ह्याचे घ्या त्याचे घ्या.
हम्म हम्म
त्यामुळे मी आता पंप घेऊन पाठवून ते आमच्या पाचच्या मला भोसलेंचं दुक दुकान औषध आहे तिथनं लपून येतोय.
हम्म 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 का बरं?
का तर ती विचारेल मला तो औषध माझ्यातनं का नेत नाही, का तर माझं खातं होतं तिथं खातं होतं.
बर हा हा म्हणजे केमिकल दुकानदारांच्या पैसे आपल्याला जावंच लागत नाही.
हा, त्याचा कालच फोन आलता माझा, मी एक चार चार पाच हजार उधारी आहे तिथे दिलं, कुठं दिसत नाही नीट, येत नाही, वांग्याचा प्लॉट कसा आहे चांगला आहे.
काय मग? बर हा हा
मग त्याचं पण विचारला मी, त्याला म्हणलो होतं असं असं आहे.
बर हा
मग ती काय ते चांगले माणूस असल्यामुळे मला लय त्यांनी फोर्स केला नाही की बाबा या.
बर
मग त्यानं मला म्हणलं तू दिसत नाही वांगी तर लावलीस का, तर प्रत्येक वेळी तिथं जाऊन संध्याकाळी आम्ही चार पाच जण शेतकरी बसायचं, सं पिशवी भरून घेऊन घरला औषधाची यायचं, <laughs> एवढी औषधं मारायचे.
हम्म हम्म औषधाची एवढे औषध मारत होतो तर एवढी विषारी औषध मारल्यानंतर ते वांग खायला धाडस होत होतं का हो?
कशाला खाते कोण. आणि हे ना आता म्हणजे चांगलंच आहे, विषारी अन्न पण मिळणार नाही माणसासनी, विषमुक्त सगळं मिळेल.
विषमुक्त मिळेल.
म्हणजे तुम्ही जी विक्री करायला जाणार तर ती सुद्धा आनंदाने करणार आहे की तुम्ही एक अ, चांगलं काम करणार आहे.
होय होय होय,
आणि पोषण म्हणजे आरोग्यदायी जर तुम्ही वांगे शेतकऱ्यांना देत असाल तर नक्की त्यांचं जे अ, म्हणजे अ, आशीर्वाद आहे ते सुद्धा आपल्याला भेटणार आहे.
आरोग्य हा आशीर्वाद. होय, आता आता ती टावा ती ती लावली वाटाणा कोण म्हणलं येत नाही, ती वाटाण्याच आहे बघा, ती वाटाणा फुलकळी आल्या बघा
भेट भेट हो का, यात जर आपण मी झूम करून दाखवतोय, हे वाटाणाला किती फुलकळी आलेले आहे बघा. म्हणजे आपण ह्यात बरेच पिकं पण केले, गवार पण केलेले आहे बघा, इथे गवार पण आहे.
वाटाणा ते ती तरी होय होय, म्हणजे घरात खायापुरती केल्या खरं ते वसप पडल्यामुळं नाही त्याचं मला
बर
आणि मी
वाटत नव्हतं एवढं ती येईल ग्रोथ घेईल, तर त्यामुळे ती ग्रोथ घेतली वाटाणा.
एवढे ग्रोथ गेली. बर म्हणजे पीक कोणतं आहे हे महत्वाचं नाही, त्याला पोषण काय देतं हे लय महत्वाचं आहे.
हा, ती महत्वाचं आहे.
इकडे भेंडी पण लावली,
भेंडी पण आहे हो बाई, त्यांच्या पायात आहे त्याला आता ही चालू झालं बघा
ग्रीनरी पाहिली का तिची?
अगदी काळोखी जर
हे बघा,
वीस दिवसात कोणा भेंडी.
बघायला गेलं
हा,
हे बघा सेटिंग आणि
काळोखी जर बघायला गेलं, ह्याची काळोखी किती जबरदस्त आहे.
आता हे वसप पडले त्यामुळे ते जाणार
काळोखी.
ह्याचं जर पानाचं सर देठ बघितलं तर पान अगदी तेल लावल्यागत चमकतं बघा, देठ अगदी तेल लावल्यागत चमकते.
आहे पण.
त्याचं सेटिंग सर एक काही एकही पान ह्याचं वेस्ट केलेलं नाही, सगळ्या पानात अगदी जबरदस्त सेटिंग झालेलं आहे.
म्हणजे कसं म्हणजे नंतर टमाटो पण घेतले बघा, ते टमाटो सगळं फुल सेटिंग आहे त्याला फुल.
बर टोमॅटो पैसे पण टोमॅटो पैसे पण जाऊ सर आपण, चला.
हात लावला तरी दोन मिनिटं.
म्हणजे हा म्हणजे पहिल्या टमाटो म्हणजे असं यायचं म्हणजे देशी देशी हा
पहिले टमाटो असे दे- देशी टमाटो आपली पहिली कशा हा
आता साहेब टोमॅटोच तर वास येतोय का हो?
हा देशी
टम- नाही नाही नाही
अगोदर आता बाहेर ते हा आता हे तुम्ही म्हणता या पानाचाच वास यायला लागलाय.
आणि ते ह्याला असं हातान जर वडबडलं हिरवगार पहिलं लागायचं, आता काय तसला कलर नाही, काय नाही काय नाही.
हा आता आता तुम्ही पानाला हात बरोबर लागणार नाही, हात किती क्लिअर आहेत बघा, वास बघा बरं त्याचा कसं येते.
वय आहे का वास मध्ये सुगंध असं टमाटो टमाटो नाही लागले.
टोमॅटो असले म्हणजे टोमॅटो तर ह्याला लागलेले नाही, आता सेटिंग व्हायला लागले,
होय, सेटिंग व्हायला लागले, आता चालू व्हायला लागले.
ठीक आहे, ते- ते व्हायला लागले
म्हणजे पानातलाच वास आलाय.
पानातच वास आला, टमाटो लागल्यावर सुगंध किती भारी आहे, आणि खाल्ल्यावर तर व- ते तसं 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 वाटणार.
म्हणजे म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वी जशी टोमॅटो होते तसं आपल्याला आता खायला.
वय म्हणते कोण डंक मारते
ओके सर, सेटिंग जर बघायला बघा, शेंड्याचं जर सेटिंग बघायला बघा, पंजा अगदी कसं जबरदस्त झालेलं आहे.
हे पंजा
आणि शेंड्यापत्र बघा, सेटिंग जर आतले जर सेटिंग बघायला गेलो तर जबरदस्त सेटिंग आहे अगदी.
आणि साईज बघा त्याची साईज.
आत पण तेवढंच आणि बाहेर पण तेवढंच.
आणि पान बघा बरं किती मोठं आहे ते.
आणि अजून ह्याला वेळ आहे तसं सट्टी ह्याला.
होय, किती लांबडं पान आहे बघा बरं. होय, म्हणजे दीड फूट पान आहे आणि त्याच्या पुढचं एकच जे पान आहे ते
पुरं कोपरा एवढा आहे. ते
ती पूर्ण
अगदी
हाता एवढा आहे.
पूर्ण
खाऊच्या पानावर बघा.
पंजावर
बघा पूर्ण हात तर हात भरतोय पूर्ण, आहे का नाही? एवढं मोठी पान आहे, कुठलं पण पान घ्यायचं, एवढं मोठं पान आहे.
प्रत्येक याला सेटिंग झालेली, प्रत्येक याला
आणि शेंडापर्यंत पूर्ण सेटिंग झालेलं आहे.
जबरदस्त.
ह्याच्या ह्याच्या अगोदर सर अशी टमाटो लागत होती का हो?
नाही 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 आम्ही टमाटोचा एक प्लॉट केलता तर तो असं ग्रोथ नव्हती याला.
हां बर.
आता मला वाटतं ही मंडप कमी पडते काय कोणास ठाऊक.
योगा हे तर ह्याला
पूर्ण वाकलाय बघा ना.
हा
पूर्ण वाकला आहे.
विदाऊट से विदाऊट हे देता ह्याला सेटिंग होता एवढा झोळ आलेला आहे.
होय होय, अजून राहतीच राहते की नाही मला शंका जाईल मंडप ही.
ह्याला जर लोड झाला तर काय होईल,
ती डेमो आहे तेवढं आपलं म्हणजे थोडं केलं या.
आहे का नाही? म्हणजे किती किती रोप आहे ते?
ही शंभर रोप आहे ती, ती जरा दाटच झाले, अर्धी लाईन लावलेली आहे बघण्यासाठी.
फक्त अर्धी, ते पण अर्धीच लाईन लावलेली आहे, म्हणजे येते का नाही बघायची, ट्रायल घ्यायसाठी केली होती.
हा हा ह्याच्यावर मी सगळीच पिकं ह्याच्यावर म्हणजे जरा जरा
बर,
ट्रायल घेऊन
घेतली ट्रायल साठी मध्ये आधी.
म्हणजे सगळे लावले यात. ह्यात पिकं किती आहेत टोटल?
पिकं आता भेंडी आहे, गवारी आहे, ककडी आहे, वांगी, काकडी,
भेंडी, गवारी, वांगी, काकडी, टमॅटो,
टमाटो.
टमॅटो एवढे आहेत.
बर,
वाटाणा.
वाटाणे
वाटाणा आहे म्हणजे
वाटाणा पण आहे, वाटाणा येत नाही म्हणले,
मेथी.
बर बर
मेथी आहे. म्हणजे सगळ्या जरा जरी जरी तुषार गेला मारताना तर त्याचं ती बघा चांगलं आहे ती सगळे सगळे.
हां. मेथीची भाजी तुम्ही आता बघितली तशीच.
मेथीची भाजी म्हणजे गुळचटच लागायला, कडू लागते म्हणतात लय जरी हे केलं तर, पण एकच नंबर.
हां हां
कुठ सकट घालायचं शेंगदाण्यात घालायची गरज नाही त्यात, बचत झालेली आहे.
कोण म्हणजे बचत झालेली आहे म्हणा कुठं. म्हणजे रामसरांनी त्या वैदिक मध्ये शेंगदाणाच कुठून घालून <laughs> चवीत एवढा बदल झालेला आहे.
नाही नाही खरंच जबरदस्त शेती चवीत खरंच बदल झालेला आहे. आणि ती
म्हणजे प्रत्येकाने शेती ही वैदिक केली पाहिजे का कसली केली पाहिजे?
केली केलीच पाहिजे वैद्यकीय, नाही तर शेतकरी राहणार नाही. राहणार.
बघायला गेलो मार्केटला परिस्थिती बघायला गेलो, घर घरात प्रत्येक घरात कॅन्सरचे पेशंट व्हायला लागले.
कॅन्सर आहे, आजार आहे, ही खाऊ नका ती खाऊ नका, त्याने ही होतंय त्याने ती होतंय, सगळं प्रॉब्लेम चालूच आहे.
हां बर हम्म हे सगळे कशामुळे होते?
ही केमिकल मुळे सगळं होतंय, सगळं केमिकलच आहे.
केमिकलमुळे होते. बर, ते आपण आणि तरी सुद्धा शेतकरी त्याला सोडायला तयार नाही.
नाही ते भेटतात अजून प्रोडक्ट म्हणजे नवीन आहे त्यांचे कसं त्यांनी पहिल्या कंपन्या रोज वर्षाला एक त्यातनी गंडा घालतच आल्या कंपनी हो, त्यामुळे ती अजून तशीच घालत लागली ती, मग त्यासनी अजून विश्वास बसन झालाय.
हं हं बर, आणि ती गंडा अजून पण अजून असंच घालत चाललंय. बर,
मग ते शेतकऱ्यातर्फे जाऊन त्याने व्हिडिओ बघावं.
तुम्ही किती वर्षाला व्हिडिओ बघत होता?
मी चार वर्ष झालं यात आहे.
मग तुम्ही पण चार वर्षानंतर विश्वास ठेवला ना.
मी चार वर्षानंतर मी आता पूर्णपणे केले.
<laughs> जसं आपण आपण जसं आहे तसे शेतकरी पण आहेत.
मी चार वर्ष चार वर्ष हा
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, लवकरात लवकर वापरून हं हं
लवकर बघावं. मी चुकी झाल्या माझी. वैदिक जे आहे का नाही त्यात एवढा खतरनाक रिझल्ट आहे वैदिकला जबरदस्त, म्हणजे त्याचं नादच करायला नाही
ताकद एवढी जबरदस्त आहे. वापरण्या अगोदर तुम्हाला असं वाटत होतं का सर वैदिक मध्ये एवढी ताकद असं वाट वाटत होतं का तुम्हाला?
वाटत. म्हणजे व्हिडिओ बघून कॉन्फिडन्स वाढला होता माझा.
वाढला होता. हां
मग मला माहित होतं कृषी अमृत मी टाकत होतो पहिले, म्हणजे त्याच्यापेक्षा आणि ही पुढलं प्रोडक्ट जे आले तुमचं ती जबरदस्तच आहे.
हां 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 म्हणजे हे तुम्हाला लगेच रिझल्ट कळाला.
लगेच रिझल्ट आणि पानं ते लगेच सांगते रोप आपल्याला, का तर आपल्याला आपण काही नवीन शेतकरी नाही.
हो का, माणूस खोटं बोल खरं हे रोप खोटं बोलतं का हो?
ही पीक खोटं बोलते का बघा की, अजिबात नाही,
पीक खोटं बोललं का? अजिबात नाही. किती दिवसात
अजिबात नाही.
किती दिवसाचा टोमॅटो आहे सर हा?
हे अडतीस दिवसाचा आहे.
उंचीला किती आहे? तुमची उंची किती आहे?
उंची माझी साडेपाच फूट आहे, साडेतीन फूटच्या हाय आसपास वय हाईट झाल्या.
हिची हाईट किती आहे आता? साडेतीन साडेतीन फूट आहे आहे की नाही? नुसतं हाईट झालेलं नाही सर, हिची रुंदी पण बघा, रुंदी पण तेवढीच आहे
सगळं डेरबाज आणि कळ्या ही भरले सेटिंग सगळं जबरदस्त, सगळं पंजा पंजा निघायला लागले.
आणि सेटिंग पण जबरदस्त आहे. हिच्यावरची लव जर बघायला गेलो, लव किती जबरदस्त आले बघा सर.
होय ठीक आहे, सेटिंग चालू आहे आता
म्हणजे पिकाचं संरक्षण स्वतः पीक करायला लागले. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाच मिळालं सर?
माळी सरांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. बाळासू माळी, तासगाव.
हां हां
मोबाईल नंबर ऐंशी दहा एकोणतीस सत्याऐंशी सत्तावीस.
okay, thank you, best of luck sir.